Palazzo pant म्हणजे कम्फर्ट आणि स्टाईलचा सुंदर असा ब्लेंड. palazzo pants वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व ऋतूंमध्ये तुम्ही घालू शकता आणि प्रत्येक बॉडी टाईपला या ज्या पॅन्ट्स आहेत त्या शोभून दिसतात. पण या palazzo pants नेमक्या स्टाईल कशा करायच्या हा प्रश्न नेहमीच असतो. म्हणजे बेसिक कुर्तीवरती आपण palazzo pants नेहमी घालतोच, पण त्या व्यतिरिक्त त्याचं स्टायलिंग कसं करावं असा प्रश्न हा असतोच. त्यामुळे palazzo pants नेमक्या स्टाईल कशा कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. नंबर वन, ट्रेडिशनल आउटफिटवरती तुम्ही palazzo pants नक्कीच घालू शकता. ज्यांना लग्न, पूजा किंवा इतर अशा काही पारंपरिक प्रसंगी साडी किंवा लेहंगा घालायचा नसेल त्यांच्यासाठी palazzo सूट हा ऑप्शन बेस्ट ठरतो. बऱ्याच मुलींना palazzo सूट घालायला खूप आवडतं सुद्धा, कारण की त्या दिसताना अगदी सुंदर दिसतात आणि तेवढेच कम्फर्टेबल सुद्धा असतात. सिल्क किंवा ब्रोकेड सारख्या जाड कापडातील palazzo pants heavy work कुर्त्यासोबत घालू शकता तुम्ही. हे जे आउटफिट आहे ते तुम्ही कोणत्याही पार्टीला जाताना घालू शकता किंवा कोणत्याही सणावाराला सुद्धा घालू शकता. तुम्ही या palazzo pants ट्युनिक टॉपवरती घालू शकता किंवा मग स्ट्रेट कुर्त्यावरती सुद्धा घालू शकता. नंबर टू, palazzo pants वापरून तुम्ही बोहेमियन लुक सुद्धा क्रिएट करू शकता. बोहेमियन स्टायलिंग किंवा फ्युजन आउटफिट्स बऱ्याच काळापासून ट्रेंडमध्ये आहेत आणि ते दिसताना खूप सुंदर आणि युनिक सुद्धा दिसतात. या प्रकारचे जे आउटफिट्स असतात ते अतिशय व्हायब्रंट दिसतात, खूप कम्फर्टेबल असतात आणि खूप स्टायलिश दिसतात. तुम्ही एखाद्या एम्ब्रॉयडर्ड क्रॉप टॉपवरती palazzo pants नक्कीच स्टाईल करू शकता आणि त्याला ॲक्सेसराईज करून बोहेमियन लुक देऊ शकता. Number three, desi casual style. Palazzo जास्तीत जास्त ट्रेडिशनल आउटफिट सोबत वापरला जातो. आजही बरेच लोक कुर्ता किंवा सूट सेट सोबत palazzo घालताना दिसतात. तुम्ही सेम कलर आणि प्रिंटची कुर्ती आणि त्यावरती सेम कलर आणि प्रिंटची palazzo पॅन्ट स्टाईल करू शकता किंवा तुमच्या कुर्त्याला कॉन्ट्रास्टिंग कलर सिलेक्ट करून त्या कलरची palazzo सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे लुक खूप स्टायलिश दिसतात आणि खूप कम्फर्टेबल सुद्धा असतात. नंबर फोर, फॉर्मल वेअरसाठी सुद्धा तुम्ही palazzo पॅन्ट स्टाईल करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमची palazzo पॅन्ट फक्त पार्टी किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी घालू शकता तर तसं अजिबात नाहीये. तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा palazzo पॅन्ट नक्कीच घालू शकता. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल ज्यांना फिट ट्राउझर्स आवडत नाहीत तर ट्राउझर्सच्या जागी तुम्ही palazzo pants नक्की ट्राय करू शकता. ब्लॅक टॉपसोबत black and white palazzo pants खूप सुंदर दिसतात. तुम्ही पोल्का डॉटेड किंवा प्रिंटेड पॅन्ट सुद्धा घालू शकता, पण ऑफिसमध्ये बऱ्याचदा पण ऑफिसमध्ये बऱ्याचदा आपण जास्त डिझाईन असलेले कपडे घालत नाही, तर अशा वेळेस तुम्ही प्लेन palazzo सुद्धा नक्की स्टाईल करू शकता. Number five, casual look. Casual आउटिंगसाठी पलाझोपेक्षा चांगला पर्याय असू शकत नाही, कारण की हे कम्फर्टेबल असतात आणि तेवढे स्टायलिश सुद्धा दिसतात.
त्यावरती तुम्ही वेगवेगळ्या एक्सपेरिमेंटसुद्धा करू शकता. तुम्ही बेसिक ग्राफिक टी शर्टपासून अगदी फॅन्सी टॉपपर्यंत कोणत्याही गोष्टीसोबत palazzo pantsला स्टाईल करू शकता. तुमच्या palazzo pantला मॅच होणारं तुम्ही एखादं क्रॉप टॉप घालू शकता, जो तुम्हाला स्मार्ट आणि कॅज्युअल असा लुक देईल. स्नीकर्ससुद्धा तुम्ही त्यावरती स्टाईल करू शकता, ज्यामुळे तुम्ही अजूनच स्टायलिश दिसाल. स्नीकर्सच्या व्यतिरिक्त तुम्ही हील्ससुद्धा palazzo pantsवरती घालू शकता. हील्समुळे छान सेक्सी लुक मिळवता येतो. दुसरीकडे जर तुम्ही स्किन शोमध्ये कम्फर्टेबल नसाल, तुम्हाला जर क्रॉप टॉप वगैरे घालणं कम्फर्टेबल वाटत नसेल, तर तुम्ही एखादा टॉप, त्याखाली palazzo आणि त्यावरती मॅचिंग असा श्रगसुद्धा घालू शकता. अशा प्रकारच्या आउटफिटमुळे तुम्ही छान मॉडेस्ट फॅशन फॉलो करू शकता. त्याचसोबत रिव्हील न करता तुम्ही स्टायलिशसुद्धा दिसू शकता. अशा पद्धतीने palazzo pants वेगवेगळ्या पद्धतीने कशा स्टाईल करायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.